असं आहे की ही जी घटना झालेली आहे ती घटना व्हायलाच नाही पाहिजे होती आपण किती बेसावध होतो याचाही ॲनालिसिस केलं पाहिजे त्या ठिकाणी संरक्षण का नव्हतं हेही पाहिलं पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केलेला आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे त्यासाठी त्या लोकांना हुडकणं त्याच्या मागचा जो कॉन्स्पिरेटर आहे त्याला उडकणं हे काम केंद्र सरकारच्या गुप्त हेरे आणि बाकी केलं पाहिजे आणि त्यांना प्रायश्चित झालं पाहिजे त्याशिवाय असे हल्ले थांबणार नाही जो मास्टर माइंड आहे त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे मग तो भले पाकिस्तानला असो किंवा कुठे असो मी या मताचा आहे त्याला त्याच्या देशात जाऊन नमवलं पाहिजे हा जो हल्ला झाला हा इंटेलिजन्स फेलवर सरकारचा अपयश म्हणता पण आहे आता शेवटी इंटेलिजन्सला कळायला पाहिजे होतं पण इंटेलिजन्स इतक्या तीनशे किलोमीटर आत पण हल्ला होऊ शकतो पेलगाम सारख्या टुरिस्ट प्लेसला हे कळल्यावर सगळ्यांना धक्का बसला त्यामुळं इथपर्यंत माणसं येतात आणि हल्ला करतात आणि निघून जातात वाईट काय आहे हल्ला होतो समजू शकतो हल्ला झाल्यावर तिथल्या तिथं त्याला उत्तर द्यायला आपला एकही जवान नव्हता आणि त्यानंतर काही ता काही काळ बराच गेला काही लोकं म्हणतात मला नक्की माहीत नाही की दीड तासापर्यंत कुठली मदत नाही आली हे फार गंभीर आहे आणि त्यामुळं एकंदरच आपण पुन्हा सुरक्षिततेचा आढावा घेतला पाहिजे आणि केंद्राचे नेते सारखे सांगतात जावा सुरक्षित आहे काश्मीर तर ते सुरक्षित नाही हे आता पुन्हा एकदा या घटनेमुळं लोकांच्या समोर आले त्यामुळे सरकारने लोकांना सुरक्षितता वाटेल असा प्रयत्न केला पाहिजे केंद्र सरकारचा अपयश म्हणता येईल शेवटी हल्ला झालेला आहे आणि हल्ला थांबवला पाहिजे थोपवायला पाहिजे होता अशी अपेक्षा होती आणि हल्ला झाल्यानंतर त्याला तिथंच प्रत्युत्तर द्यायला कोणीच नव्हतं हे मोठं अपयश आहे असं मला वाटतं नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तासता लाईक करा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा